तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत केळीचं झाड आहे का? तर समजा शुभतेचं एक जिवंत प्रतीकच तुमच्याकडे आहे. कारण फक्त केळीचं झाड लावल्यानं आणि त्याची योग्य पद्धतीनं सेवा केल्यानं आपल्या घरात काही चमत्कारिक गोष्टी घडू लागतात असं म्हणतात, ज्यामध्ये घरात सुख समृद्धी वाढणं, वास्तुदोष कमी होणं आणि देवी देवतांची कृपा सहज प्राप्त होणं हे शक्य आहे. आणि हे काही प्रभावी लाभ आहेत, पण त्याचे संकेत कसे ओळखावे हेच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आणि जाणून घेऊया घरात केळीचं झाड असण्याचे आध्यात्मिक, धार्मिक आणि चमत्कारिक फायदे. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. घरात केळीचं झाड असणं हे भारतीय संस्कृतीत, विशेषतः हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानलं जातं. केळीचं झाड, ज्याला कदळी किंवा केळी असं म्हणतात, हे समृद्धी, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे, ज्यामुळे घरात केळीचं झाड असल्यानं अनेक धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही लाभ घडू शकतात. तर सर्वात आधी केळीच्या झाडाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व जाणून घेऊया. हिंदू धर्मात केळीचं झाड हे भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि गुरु म्हणजे बृहस्पती यांच्याशी संबंधित आहे. गुरुवारच्या पूजेत केळीच्या झाडाला विशेष स्थान आहे. असं मानलं जातं की केळीचं झाड घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणते. एवढंच काय तर केळीचं पान, फळं आणि त्याचं खोडसुद्धा याचा वापर विविध धार्मिक विधींमध्ये केला जातो, जसं लग्न, गृहप्रवेश, सत्यनारायण पूजा आणि इतर शुभ कार्यात केळीची पानं आणि खोड यांचा वापर सजावटीसाठी आणि पूजेसाठी केला जातो. मग घरात केळीचं झाड असल्यास ही सामग्री सहज उपलब्ध होते. शिवाय असं मानलं जातं की केळीच्या झाडात देवी देवतांचा वास असतो, यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळते. एवढंच काय तर वास्तुशास्त्रानुसार देखील केळीचं झाड घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. यामुळे घरात सौभाग्य आणि समृद्धीची भरभराट होते, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. या झाडाविषयी काही चमत्कारिक अनुभव आणि मान्यताही आहेत. ते म्हणजे अनेकांचा असा विश्वास आहे की घरात केळीचं झाड असल्यास आर्थिक स्थिरता आणि समृद्धी वाढते. गुरु बृहस्पतीशी संबंधित असल्यानं केळीचं झाड आर्थिक नुकसानापासून संरक्षण करते असं मानलं जातं. शिवाय केळीचं झाड घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे कुटुंबातील तणाव, भांडणं कमी होतात आणि सौहार्द वाढतं. केळीच्या झाडाची पूजा दर गुरुवारी नित्यनियमाने केली तर मन शांत होतं आणि ध्यान, योगासारख्या आध्यात्मिक साधनेत प्रगती होते असंही सांगितलं जातं. शिवाय अविवाहित व्यक्तींसाठी केळीच्या झाडाची पूजा केल्यानं योग्य जोडीदार मिळण्यास मदत होते अशी श्रद्धाही आहे. तसेच संतती प्राप्तीच्या इच्छेसाठीही केळीच्या झाडाची पूजा करण्यास सांगितले जातं. शिवाय काही घरांमध्ये या झाडाची श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या प्रतीक स्वरूप पूजा केली जाते. आता हे झाले आध्यात्मिक फायदे, पण याचे वैज्ञानिक लाभही आहेत आणि पर्यावरणीय लाभसुद्धा आहेत.
केळीचं झाड हे ऑक्सिजन निर्माण करतं आणि हवेची गुणवत्ता सुधारतं. यामुळे घरातील वातावरण ताजं आणि निरोगी राहतं. केळीची हिरवी पाने आणि सुंदर फळे घराला नैसर्गिक सौंदर्य प्रदान करतात. यामुळे मानसिक तणाव कमी होण्यास मदत मिळते. शिवाय केळीची पानं पौष्टिक असतात आणि घरात झाड असल्यास ताजी फळंही सहज उपलब्ध होतात. केळीच्या खोडापासून आणि पानांपासूनही विविध पदार्थ बनवले जाऊ शकतात. आता केळीचं झाड असेल तर विशेष काय करावं? तर गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करावी. झाडाला हळद कुंकू लावून फुलं अर्पण करावीत आणि दिवा लावावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात वाढते. केळीच्या झाडाची नियमित स्वच्छता करावी, पानांना पाणी शिंपडावं आणि त्याला पुरेसं पाणी, सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेलाच केळीचं झाड लावावं. यामुळे वास्तुदोष कमी होतात आणि घरात शुभता वाढते. शिवाय केळीची पानं पूजेसाठी किंवा जेवणासाठी वापरल्यास पर्यावरणपूरक जीवनशैलीलाही प्रोत्साहन मिळू शकतं. केळीचं झाड कोणत्याही कारणानं तोडू नये. या झाडाचं संरक्षण करावं किंवा त्याला हानी पोहोचवू नये, कारण असं करणं अशुभ मानलं जातं. कारण हे झाड माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंशी संबंधित आहे. आता तुम्हाला केळीचं झाड लावण्याची उत्सुकता वाढली असेल तर केळीचं झाड लावण्यासाठी पुरेशी जागा आणि सूर्यप्रकाश असलेली जागाच निवडावी. कुंडीत लावलेलं केळीचं झाडही घरात ठेवता येऊ शकतं. याचबरोबर केळीच्या झाडाला कीटकांचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यामुळे नैसर्गिक कीटकनाशकांचा वापर करावा. काही ठिकाणी केळीच्या झाडासंबंधित पौराणिक श्रद्धाही आहे. असं मानलं जातं की केळीचं झाड रात्री कापू नये किंवा पूजा केल्यावर ते झाड कधीही कापू नये, कारण यामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. घरात केळीचं झाड असणं हे धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून अत्यंत लाभदायक आहे. हे झाड केवळ सौंदर्य आणि सकारात्मक ऊर्जाच आणत नाही, तर कुटुंबातील सुख, समृद्धी आणि शांतीलाही प्रोत्साहन देते. योग्य काळजी आणि श्रद्धेनं केळीच्या झाडाची पूजा केल्यास त्याचे चमत्कारिक लाभ आपल्यालाही अनुभवता येऊ शकतात. कारण केळीचं झाड हे केवळ एक झाड नाही, तर ते घरासाठी एक शक्तिशाली ऊर्जा केंद्र असतं, जिथे देवतेचं वास्तव्य असतं. त्यामुळे जर तुमच्याकडे जागा असेल आणि तुमची श्रद्धा असेल तर आजच घरात एक केळीचं झाड आणा, त्याची सेवा करा आणि तुम्हालाही जीवनात सकारात्मक बदल नक्कीच अनुभवायला मिळतील. कारण कधीकधी बदल एका झाडापासून सुरू होतो, तोही केवळ फळ देणारा वृक्ष नाही, तर कृपा देणारा वृक्ष. पुराणातही केळीच्या झाडाचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. जगाचे पालन करता भगवान श्री हरिविष्णू या वृक्षात वास करतात असं म्हणतात. शिवाय ज्यामध्ये त्यांचे मूळ आणि पानं हे देव गुरु बृहस्पतीचे निवासस्थान मानले जातात. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्यानं अनेकांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि सर्व मनोकामनाही पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितले जातं. त्यासाठी काही खास उपाय सुद्धा सुचविले आहेत.
ते म्हणजे जर अनेक कष्ट करून गरिबी सोडण्याचं नाव घेत नसेल तर केळीच्या झाडाचा उपाय आपला कायापालट करू शकतो असं म्हणतात. त्यासाठी केळीच्या झाडाची मुळं घरी आणावी, त्यानंतर ती मुळं गंगेच्या पानानं धुवून त्यावर पिवळा धागा बांधावा आणि नंतर घरामध्ये ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवले आहेत किंवा धनस्थानी हे मूळ ठेवून द्यावं. याचा आपल्याला खूपच फायदा होतो असं म्हणतात. मात्र कोणतेही उपाय करताना आपण तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. एवढंच काय तर केळीच्या झाडाची एक कथाही आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार एकदा दुर्वासा ऋषी रागावले आणि त्यांनी आपल्या पत्नीला त्यांची झोप खराब केल्याबद्दल शाप दिला आणि तिला आतापासून केळीचं झाड बनण्यास सांगितलं. अशा परिस्थितीत दुर्वासा ऋषींच्या पत्नीनं आपल्या पतीची माफी मागितली, परंतु दुर्वासा ऋषी हे राजी झाले नाही. क्षमा न केल्यावर ऋषी पत्नीने आपल्या पतीला इच्छा जाहीर केली की केळीच्या झाडाची विशेष आणि पवित्र वनस्पती म्हणून पूजा करावी. त्यानंतर दुर्वासा ऋषींनी पत्नीची इच्छा स्वीकारली आणि तिची इच्छा पूर्ण केली आणि तेव्हापासूनच आजतागायत हिंदू धर्मात ही एक पवित्र आणि पूजनीय वनस्पती मानली जाते असं सांगितलं जातं. काही मान्यतेनुसार आणि अनुभवानुसार आणि पारंपरिक श्रद्धेनुसार असं मानलं जातं की केळीचं झाड काही विशिष्ट प्रकारचे संकेतही देते. ज्यांच्याकडे केळीचं झाड असेल त्यांना काही वेळा शुभ तर काही वेळा अडचणींची चाहूल लागते, तेव्हा हे झाड संकेत देत असते असं म्हणतात. केळीच्या झाडाला फळं यायला लागली की त्याच्या पानांमधून किंवा खोडांमधून खसखसाट किंवा कटकट यासारखे आवाज येतात असे काही लोक म्हणतात. हा आवाज अश्राव्य कंपन किंवा नैसर्गिक हालचालींचा भाग असू शकतो, पण त्याला काही लोक आध्यात्मिक संकेत समजतात. काही घरांमध्ये असं मानलं जातं की हे झाड आवाज करत असेल तर त्या घरात काहीतरी बदल नक्की घडणार आहे. हा संकेत म्हणजे काही वेळा शुभ असतो तर काही वेळा अडचणींची चाहूल सुद्धा असते. केळीचं झाड घरात असेल आणि ते फळ देत असेल तर ते घरात सुख, समाधान, लक्ष्मीचं आगमन याचं लक्षण मानलं जातं. फळ न येणं काही वेळा वास्तुदोष किंवा काही वेळा ऊर्जेच्या अडथळ्यांचेही संकेत मानले जातात. झाड जर कोणत्याही कारणाशिवाय वाळायला लागलं किंवा वाकून गेलं तर तो घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचा संकेत समजला जातो. अशा वेळी झाडाजवळ तुळशी किंवा श्रीफळ ठेवणं, झाडावर दर गुरुवारी हळद कुंकू वाहणं शुभ मानले जातं. एवढंच काय तर गुरुवारी केळीच्या झाडावर हळद कुंकू लावून गंध अक्षता वाहून तुपाचा दिवा लावून पाणी घालून पूजा केली तर याने सुद्धा घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि धनसौभाग्य प्राप्ती होते असं समजलं जातं. तर मंडळी, तुमच्या घरातही केळीचं झाड आहे का आणि त्यातून तुम्हाला कधी विचित्र आवाज ऐकू आलेत का? लोक म्हणतात की हे झाड बोलतं, हे खरं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.